आज आपल्या स्वामींचा प्रकट दिन. लहानपणापासून आईबाबांकडून सतत ऐकायचे, बेटा नाम स्वामींचे जयामुखी, या जगती तो सदा सुखी. खूप खूप विश्वास आहे माझा या वाक्यावर. मला पूजेची तयारी करताना पाहून अरिनसुद्धा मलाही स्वामींच्या चितलं घालायचे म्हणून हट्ट धरून बसला. माझे स्वामी कुठेही जात असले की माझ्यासोबत चला स्वामी, जेवायला बसले की चला स्वामी जेवायला बसू, अशी सवय अगदी लहानपणापासून मला लागली आहे. आई बाबांकडून मिळालेला हा विश्वास आहे की नेहमी आपल्या पाठीशी माझ्या स्वामी माऊलींचा हात आहे. आईबाबांनी धुळ्यात खूप सुंदर स्वामींचं देऊळ बांधलं आहे. प्रत्येक जयंती उत्सव साजरे केले जातात. 8 दिवस कीर्तनाचा लाभसुद्धा सगळ्या भक्तांना घेता येतो. माझ्या सगळ्या आठवणी अजूनही तशाच ताज्या आहेत. आताही तसेच सगळे कार्यक्रम होतात, फक्त फोटोवर आणि व्हिडिओवरच समाधान मानावं लागतं. घरीसुद्धा छोटीशी पूजा माझ्या परीने आज करण्याचा मी प्रयत्न केला. स्वामी पुरणाची पोळी तुम्हा आवडीची बनवली आहे. अनुरागने सुद्धा आज शाळेतून आल्या आल्या स्वामींच्या प्रकट दिनाकरता खूप सुंदर अशी आरास मांडली आणि इतक्या कमी वेळात त्याने इतकी छान तयारी केली हे बघून मलाही खूप छान वाटलं. अशा प्रकारे आम्ही स्वामींचा प्रगट दिन साजरा केला आणि आजच्या दिवशी स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना की सगळे खूप सुखात आनंदात असावेत आणि सगळ्यांच्या पाठीशी तुम्ही कायम असावेत स्वामी, एवढंच मागणं आज तुमच्या चरणी आमचं आहे.